नमस्कार मैत्रिणींनो, प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी उषा आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज आपल्याला म्हणजे नवीन पद्धतीचा प्रिन्स कट जो आहे, फॅन्सी ब्लाऊज आहे, तो व्ही आकाराचा पुढील गळा आणि मागील गळा जो आहे तो व्ही आकार कशा पद्धतीने कट करायचा आहे किंवा स्टिच करायचा आहे, तर खास नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर व्हिडिओ नक्की पहा, पूर्ण पाहिल्याच्या नंतर तुम्हाला समजणार आहे की कशा पद्धतीने ब्लाऊजची डिझाईन वगैरे फॅन्सी ब्लाऊज कशा पद्धतीने स्टिच करत असतात ते सविस्तर मराठीमध्ये तुम्हाला माहिती देत असते. तर माझ्या चॅनलवर नवीन कोणत्या मैत्रिणी गेल्या असतील तर त्यांनी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायचं आहे, लाईक केलं नसेल तर लाईकही करायचं आहे, व्हिडिओ शेअर करायचा असेल तर शेअरिंगही करत राहायचं आहे. चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करू. तर इथे पाहू शकतात आपल्याला जो साडीवरचा ब्लाऊज आहे त्या ब्लाऊजची आपल्याला नवीन पद्धत जी आहे ब्लाऊजची, खूप छान मध्ये फॅन्सी असा ब्लाऊज आहे हा. तर तुम्हीही तुम्ही घरी बसून तुम्ही फॅन्सी ब्लाऊज कशा पद्धतीने शिवू शकता आणि या पद्धतीने तुम्हाला मराठीमध्ये सविस्तर माहिती देत असते. तर तुम्हीही तुमचे ब्लाऊज अशा पद्धतीने जर ब्लाऊज स्टिच केले तर अगदी एकदम छान मध्ये बसतात. तर तुम्ही नक्की ट्राय करा. तर या पद्धतीने आपण इथे साडीचा ब्लाऊज पीस घेतलेला आहे, इथे अस्तर घेतलेलं आहे. आता अगोदर आपल्याला काय करायचं आहे, बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. तर पाहू शकतात आपल्याला ही जी अस्तर आहे खूप मोठा आहे. तुम्ही तुम्हाला प्रश्न पडेल की हा अस्तर इतका मोठा का घेतलेला आहे ताई, तर मी हा अस्तर जो आहे तो एकदमच तीन चार मीटर एकदम आणून ठेवत असते, त्याच्यामुळे मी लागन तसं अस्तर कट करून घेत असते, जेणेकरून आपलं अस्तरही वेस्ट जाऊ नये त्यासाठी. आता आपल्याला अगोदर बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. तर तीस साईजचा ब्लाऊज आहे हा आणि याची बाहीची लांबी जी आहे ती मी नऊ इंच घेणार आहे. प्लस आपल्याला शिलाईसाठी अस्तरचा असल्यामुळे आपल्याला शिलाईसाठी किती घ्यायचं आहे, एक इंच एक्स्ट्रा घ्यायचे आहे. तर इथपर्यंत मी दहाची लांबी घेणार आहे. या साईडनेही अशा पद्धतीने पाहू शकतात. आणि आता तीस साईजला आपल्याला छातीचा चौथा भाग किती येणार आहे, साडेसात. साडेसात मध्ये अर्धा इंच मिळवल्याच्या नंतर आठची आपल्याला बाहीची घडी घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला याचा आठचा मध्य करायचा आहे या साईडला. या साईडला मध्य केल्याच्या नंतर आपल्याला कॅप हाईट घ्यायची आहे, मध्यापासून घ्यायची आहे तीन, या साईडनेही घ्यायचे आहे आपल्याला तीन, या साईडने तीन, या साईडने तीन, दोन साईडने आपण तीन घेतलेली आहे. आता हा जो खालचा कॅप हाईट आहे तिथून आपल्याला वरी दोन इंच घ्यायचा आहे आणि इथून तुम्ही जर असं स्टेटमध्ये जर केलं, हे पहा अशा पद्धतीने केलं, खूप साऱ्या पद्धती आहेत बाही कटिंगच्या. तर इथून तुम्ही एक इंच या साईडने घ्यायचं आहे, म्हणजे आपला फिश आकार कुठे यायला आलेला आहे, इथे आलेला आहे आणि पाठीमागलचा कुठे आलेला आहे, बरोबर आपला इथं आलेला आहे. म्हणजे मी तीन भाग सांगत असते तुम्हाला, एक दोन तीन, या पद्धतीने हे तीन भाग आपले परफेक्ट. कुठलीही साईड तुम्ही कशीही वापरा, तुम्हाला याच पद्धतीने बाहीची कटिंग येणार आहे. तर आता आपण हा पाठीमागलचा जो आकार आहे तो गोल आकार अशा पद्धतीने देऊन घ्यायचा आहे, पाहू शकता. आणि हा आपला फिश आकार जो आहे तो अशा पद्धतीने इथे थोडासा आकार व्यवस्थित असा देऊन घ्यायचा आहे. तर पाहू शकता हा झालेला आहे आपला फिश. आता आपण काय करणार आहे, दंड फिटिंग. दंड फिटिंग ब्लाऊजच्या म्हणजे मेजरमेंट जे आहे तुम्ही बॉडीवरून घेऊ शकता किंवा मापाच्या ब्लाऊजवरूनही घेऊ शकता. तुम्हाला जसं तुमच्या ॲडजस्टमेंट होत आहे तसं तुम्ही या पद्धतीने घ्यायचं आहे. तर आता इथे नऊ आहे, तर म्हणजे पूर्ण बॉडी दंड फिटिंग नऊ आहे, तर नऊचा हाफ किती होतं, साडेचार. निम्म किती होतंय, साडेचार. साडेपा चार पासून आपल्याला मार्जिन किती घ्यायचे, दोन इंच. म्हणजे ही मार्जिन ही मार्जिन आपली सेम झाली पाहिजे. तर या पद्धतीने आपल्याला इथे अशी लाईन मारून घ्यायची, या साईडनेही अशी लाईन मारून घ्यायची, म्हणजे आपली बाही जी आहे ती एकदम परफेक्ट अशी कट होणार आहे. आता आपण ही बाही जी आहे ती कट करून घ्यायची आहे. आता हे दोन पार्ट आपण ओपन करणार आहे आणि हा पुढचा जो भाग आहे तोही आपण कट करून घेणार आहे. तर पाहू शकतात अशा पद्धतीने आपली ही बाही कट झालेली आहे. थोडासा इथे आपण आकार जो आहे तो थोडासा सेफ आकारमध्ये द्यायचा आहे, व्यवस्थित असा दिलेला आहे, पाहू शकतात. तर आपण हा बाही जे आहे ते आपल्या अशा पद्धतीने कट झालेली आहे, ही साईडला ठेवून द्यायची आहे. आता आपल्याला पूर्ण बॉडीचे जे माप आहेत पाठीमागलचे आणि पुढचे, हे आपल्याला व्यवस्थित असे कट करून घ्यायचे आहे. आता इथे काय करणार आहे मी, हे पहा, आता आपण इथे काय केलेलं आहे, हा जो एक्स्ट्राचा कपडा जो आहे तो आपण कमी जास्त आहे तो कट करून टाकणार आहे. त्यानंतर आपल्याला ब्लाऊजची उंची घ्यायची आहे, पाठीमागलची उंची, तयार उंची घ्यायची आहे आपल्याला साडेतेरा, तयार साडेतेरा प्लस एक इंच म्हणजे साडेचौदाची टोटल उंची घ्यायची आहे. त्यानंतर छातीचा चौथा भाग आहे आपला साडेसात, हे पाहू शकतात इथे साडेसात घेतलेला आहे इथे, आणि इथून आपलं दोन इंच एक्स्ट्रा. हा जो आपण साडेचौदाचा पॉईंट केलेला आहे तिथूनही आपल्याला साडेनऊवर व्यवस्थित असं मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा अगदी परफेक्ट आपल्याला हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे.
तर हा बॉक्स तयार झालेला आहे. आता आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे पावणे पाच किंवा तुम्ही पाचही घेऊ शकता बत्ती तीस साईजला. तर तुमच्या शोल्डरवरून डिपेंड राहत असतो, पण त्यानुसार आपल्याला साईजनुसार घ्यायचं आहे.
तर गळा रुंदी घ्यायची आहे आपल्याला दोन इंच. तर अशा पद्धतीने दोन इंच गळा रुंदी घ्यायची आहे आणि बाकीचं शोल्डर आपल्याला तीन इंच राहणार आहे.
तर आपल्याला इथे किती घ्यायचं आहे पाच. तर शोल्डरही मोठं होऊ शकतं त्यासाठी, पण आपल्याला मोंढा जो आहे तो आपल्याला घ्यायचा आहे पावणे पाच, म्हणजे साईजनुसार आपण मोंढा जो घेतलेला आहे तोच घ्यायचा आहे आपल्याला. साडेचार, इथूनही साडेचारवर व्यवस्थित अशी मार्किंग करून घ्यायची आहे. पाठीमागलची मोंढ्याची खोली जी आहे ती घ्यायची आहे आपल्याला सव्वा एक. त्यानंतर छातीचा चौथा भाग आहे आपला साडेसातवर मार्किंग करायचा आहे. त्यानंतर पावणे पाचचा आपल्याला मध्य करायचा आहे. अडीचला एक रेषा कमी आणि असा गोल राऊंड घ्यायचा आहे. पाठीमागील मोंढा जो आहे त्याच्यासाठी आणि पाठीमागीलची गळ्याची उंची घ्यायची आहे आपल्याला साडेनऊ, साडेनऊ आणि या साईडने घ्यायचं आहे आपल्याला सव्वा दोन आणि हा बॉक्स तयार करायचा आहे. आणि इथे तुम्ही गोलही गळा घेऊ शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जो कोणता गळा घ्यायचा आहे तो तुम्ही यूज करू शकता. हा झालेला आहे आपला पाठीमागलचा पार्ट, तो आपण कट करून घ्यायचा आहे. आता हा कट झालेला आहे. आता आपल्याला कमरेच्या साईडने काय करायचं आहे, अर्धा इंच मायनस करायचा आहे. तर इथे नऊ वर मार्किंग केलेले आहे आणि असा हा क्रॉसमध्ये हा कपडा आपल्याला कट करून टाकायचा आहे. तर पाहू शकतात हा कट झालेला आहे. आता हा गळा जो आहे तो आपण नंतर कट करता, अस्तरचं ब्लाऊज ज्यावेळेस आपण वरचं मेन ब्लाऊज कट करताना त्यावेळेस आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता आपण या कपड्यामध्ये पुढचा पार्ट कट करून घेणार आहे. आता मी ही जी आहे ती ओपन बाजू माझ्या साईडने घेणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपण शोल्डर किती घेतलेला आहे, पूर्ण शोल्डर पूर्ण शोल्डर घेतलेला आहे आपण पाच आणि मोंढा आपण साईजनुसार घेतलेला आहे. तर इथे पहा या साईडने आपण पाच वर मार्किंग करणार आहे.
त्यानंतर आपली उंची किती घेतलेली होती आपण साडे चौदा. आता आपल्याला पुढच्या साईडसाठी पंधरा घ्यायचे आहे आणि साडे नऊची घडी जी आहे ती आपल्याला अशा पद्धतीने इथे घ्यायची आहे. इथून आपल्याला पावणे पाचचा जो आहे मोंडा आपला तोच घ्यायचा आहे इथे आणि इथूनही आपल्याला मोंड्यापासून साडेनऊवर व्यवस्थित अशी लाईन करून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने. त्यानंतर आपल्याला पुढचा मोंडा जो आहे त्याची खोली घ्यायची आहे पावणे एक. सेम आपल्याला पावणे पाचचा मध्य करायचा आहे आणि साडेसात इथे पॉईंट घेतलेला आहे. आता ही पॉईंट ही पॉईंट आपल्याला व्यवस्थित असा मिळून घ्यायचा आहे. पाहू शकतात अशा पद्धतीने मिळून घेतलेला आहे. आणि गळा रुंदी आपली किती आहे दोन, कंपल्सरी आपल्याला ही दोनच घ्यायची आहे. असं पाव इंच आतमध्ये घ्यायचं आहे. हे पहा, तर ही सोपी पद्धत वाटणार आहे. या साईडनं केलं तर तुम्हाला व्यवस्थित असं येणार नाही, त्यासाठी आपल्याला आहे तिथेच करायचं आहे. आणि पुढचा गळा जो आहे तो घ्यायचा आहे आपल्याला साडेसात. आता तुम्हाला प्रश्न पडेल साडेसात का घेतलेला आहे, तर आपल्याला क्रॉसमध्ये व्ही आकाराचा गळा जो आहे तो कट करायचा आहे, त्यासाठी आपण इथे साडेसात घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला क्रॉस पट्टी घ्यायची आहे, क्रॉस पट्टी घ्यायची आहे आपल्याला चार, इथे चार वर मार्किंग केलेले आहे आणि इथे घ्यायचे आहे आपल्याला तीन या साईडला. आता इथे तीन घेतली, इथे किती घेतले आपण चार घेतले. आता हे जे अंतर आहे आपल्याला काय करायचं आहे, प्रिन्स कट करायचं आहे, त्याच्यामुळे या साईडनेही आपण तीन वर मार्किंग करणार आहे आणि ही लाईन करून घेणार आहे. हे पहा अशा पद्धतीने लाईन करून घेतली. त्यानंतर आपल्याला छातीचा चौथा भाग आहे आपला, म्हणजे टक्स पॉइंट किती आहे आपलं तीस साईजचं, तो टाकून घ्यायचा आहे आपल्याला. तर पहा आता इथे आपला पूर्ण बत्तीस साईजला पाच येतोय, तर इथे आपलं किती येणार आहे पाचला एक रेषा कमी. तर आता इथे आपल्याला अडीचला एक रेषा कमी असा पॉइंट घ्यायचा आहे. इथून आपल्याला अर्धा इंच शिलाईसाठी लागणार आहे. ज्या साईडने कमर काजी बटन पट्टी लागते त्या साईडने आपल्याला शिलाई घ्यायची आहे. त्याच्यासाठी तीनला एक रेषा कमी आणि साडेतीनला एक रेषा कमी असा आपल्याला हा पॉइंट घ्यायचा आहे. तर इथे साडेतीनला एक पॉइंट कमी इथे आपण मार्किंग केलेलं आहे. आता इथून आपल्याला हा जो भाग आहे तो इथे आकार घ्यायचा आहे असा. त्यानंतर इथे आपल्याला किती घ्यायचा आहे, दीड इंचाचा टक्स घ्यायचा आहे. आता इथून आपण वरती किती घेणार आहेत, दोन इंच. म्हणजे आपला हा टक्स किती आलेला आहे, दहाचा आलेला आहे आपला पफ्स जो येणार आहे तो. आता इथून आपल्याला पाव इंच आतमध्ये घ्यायचा आहे आणि इथून असा गोल आकार द्यायचा आहे, पुढच्या मोंड्याचा आकार. ओके, आता आपल्याला काय करायचं आहे, हा पॉइंट आहे, हा पॉइंट आपल्याला इथे मिळवायचा आहे. हे पहा मिळवलेला आहे. आता इथून आपल्याला असा इथे गोल आकार द्यायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने गोल आकार दिलेला आहे. आता अर्धा पाव इंच आपल्याला काय करायचं, हा जो तीनचा पॉइंट करतात आपण तो पाव इंच या साईडने घ्यायचा आहे, पाव इंच या साईडने असा घ्यायचा आहे. म्हणजे आपला पफ्स कुठे येणार आहे, हे पहा हा जो आहे तो आपला इथे पफ्स येणार आहे. हा कपडा आपला कट होऊन जाणार आहे. आता इथे आपला अर्धा इंच गेलेला आहे पाहू शकता. तर आपल्याला इकडच्या साईडने शिलाईसाठी एक्स्ट्रा अर्धा इंच आणि इथे गेलेला कपडा आपल्याला याच्यात ॲड करायचा आहे अर्धा इंच. टोटल आपल्याला इथे एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. हा जो दीडचा पॉईंट गेलेला आहे तोही आपल्याला ज्या वेळेस आपल्याला कंबर जे आहे आपली कंबर किती कमी होणार आहे आपली, इथून होणार आहे अर्धा इंच. तर अशी जर लाईन केली आपण तर इथे आपला पॉईंट कुठं आलेला आहे, इथे आलेला आहे. हा पॉईंट आलेला आहे, तिथून आपल्याला दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे आणि इथे लाईन मारून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने लाईन मारून घेतलेली आहे. आता आपला हा जो पॉईंट आहे तो आपण हे पहा अशा पद्धतीने आपण ही कट करून घेणार आहे. तर आपण इथे काजी बटन पट्टी जॉईन करून घेणार आहे, त्यासाठी हा आता कट करून घेऊ. तर हे कट करून घ्यायचं आहे. तर पाहू शकतात अशा पद्धतीने आपला हा या पद्धतीने असा कट झालेला आहे.
तर पाहू शकता हा आपण आता साईडला ठेवून देऊता आणि आपण हे पूर्ण ब्लाऊज जे आहे ते आपल्याला ब्लाऊज पीस जो आहे मेन त्याच्यावरून कट करून घ्यायचा आहे. एक्स्ट्राचा जो हा कपडा आहे तो आपल्याला व्यवस्थित असा साईडला ठेवून द्यायचा आहे आणि हा ब्लाऊज पीस घ्यायचा आहे. आता आपल्याला पाठीमागलची जी बाजू आहे या साईडला आपल्याला काटाच्या साईडला बाही कटिंग करून घ्यायची आहे आणि या साईडला आपल्याला हे जे भाग आहे ती ठेवून घ्यायची आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये पुढील जसा व्ही गळा काढलेला आहे तसाच तुम्ही पाठीमागलही काढून घेऊ शकता, तुमच्या आवडीनुसार आहे तो. तुम्हाला गोल ठेवायचा असेल तर गोल ठेवू शकता किंवा तुम्हाला व्ही आकार ठेवायचा असेल तर अशा पद्धतीने तुम्ही व्ही आकार ठेवून घेऊ शकता. हे पहा, अशा पद्धतीने तुम्ही व्ही आकार ठेवू शकता. व्यवस्थित असं कट करून घेणार आहे. आता हे पूर्ण पार्ट आपण कट करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपण हा पूर्ण ब्लाऊज जो आहे तो पार्ट वन मध्ये तुम्हाला कटिंग दाखवलेली आहे, पार्ट टू मध्ये तुम्हाला याची स्टिचिंग जी आहे ती पूर्ण दाखवणार आहे. तर मैत्रिणींनो, अशाच पद्धतीने नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मैत्रिणींनो, भेटूत पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्याच. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.